नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संदर्भात मित्रांनो जे की सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जे की मित्रांनो मागील सहा महिन्यापूर्वी या भरतीची सरळ सेवा भरती जाहिरात जी की प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तोपासून मित्रांनो काही वेगवेगळ्या अपडेट देखील आल्या होत्या, पण आता जी आहे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, जे की मित्रांनो कालच ही अपडेट देण्यात आलेली आहे. तर काय ही महत्त्वाची अपडेट आहे किंवा काय परीक्षा कधीपर्यंत होईल, काय विशेष माहिती यामध्ये देण्यात आली आहे, आपण संपूर्ण काही माहिती या आपण जे की शुद्धीपत्रकाद्वारे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, जर तुम्ही यामध्ये अर्ज केला असेल तर मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो ही एक कालच जाहीर करण्यात आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे, शुद्धीपत्रक आहे, ज्यामध्ये ही संपूर्ण काही माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता जो विषय त्यांनी दिलेला आहे गट क या संवर्गातील पदांची सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक एक सन दोन हजार चोवीस. तर ही दोन हजार चोवीस देखील आपली जाहिरात आहे, सहा महिन्यापूर्वी देण्यात आलेली होती. तर पाहूया आपण आता सविस्तर माहिती काय या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी म्हटलं आहे की न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखालील मुंबई पुणे, मुंबई नागपूर पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील सरळ सेवेतील एकशे पंचवीस रिक्त पदांसाठी पदभरती दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यान काळात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय क्रमांक बी सी सी दोन हजार चोवीस प्रक्र पंच्याहत्तर सोळा क दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास एस सी बी सी वर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. सदर अधिनियमातील तरतुदी वरील संवर्गाच्या विद्यापीठ जाहिरातीकरता लागू आहे. तसेच संचालनालयाच्या दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजच्या शुद्र शुद्धीपत्रकानुसार खुला व अराखीव तसेच आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक जे की एस सी बी सी वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयास असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात आली आहे. दरम्यान काही उमेदवारांनी त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाल्याचे नमूद करून सदर जाहिरातीकरता इतर मागास वर्गाचा विकल्प सादर करण्याची विनंती केली होती. त्यास अनुसरून शासन प्रपत्र गृह विभाग क्रमांक एफ एस एल जो की हा क्रमांक आहे त्याचा, तर बारा आठ दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन खुला म्हणजेच की अराखीव व आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास अशा उमेदवारांना इतर मागास वर्गाचा दावा उपलब्ध करून खाली दिलेल्या विहित जे की मुदतीत विकल्प सादर करण्याची संधी देण्यात येत आहे. म्हणजे की हे जे आहे सर्व काही जे आपलं रिसेंटली अपडेट दिलं होतं आपण, जे की एस सी बी सीच्या कॅन्डिडेटला जे की ई डब्ल्यू एसमध्ये तुम्हाला जे की कन्वर्ट करायचं होतं, तर ते जर तुम्ही कन्व्हर्टेशन जर केला असाल तर चांगली गोष्ट आहे, नसाल तर तुम्हाला जे की तेच आहे जे की थोडक्यामध्ये हे ओ बी सी कॅन्डिडेट करता या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तुमचे फॉर्म जे की या ठिकाणी कन्वर्ट करू शकणारे असाल तर या ठिकाणी त्यांनी जे की या ठिकाणी ऑनलाईन जे की ती तारखा देखील दिलेल्या आहे. तर कधीपासून ते कधीपर्यंत, तर ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी जे की चौदा आठ म्हणजे की उद्यापासून ते अठरा तारखेपर्यंत असणारी आहे याची कालावधी आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक देखील तोच असणारा आहे. तसेच खाली त्यांनी अजूनही काही महत्त्वपूर्ण बाबी दिलेल्या आहेत. ज्या अराखीव व आर्थिक दुर्बल घटक प्रवर्ग उमेदवारांना सदर आरक्षणाला लाभ घ्यायचा आहे व ज्यांच्याकडे इतर मागासवर्गाचे विहित प्राधिकाऱ्याचे जात प्रमाणपत्र व नाव नाऊन क्रिमिलेयर या प्रवर्गात मोडत असल्यास विहित प्राधिकाऱ्याचे वैध प्रमाणपत्र व त्यांनी डी एफ एस एल यांचे ऑफिशियल संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी क्रमांक प्रविष्ट करून त्यांच्या अर्जात अर्जामध्ये उक्त प्रवर्गाकरता संबंधित विहित तपशिली प्रविष्ट कराव्या, जेणेकरून पात्र उमेदवार आरक्षणाचा लाभ घेता येईल. म्हणजे की जर तुम्ही तुम्ही जर समजा अराखीव ओपन कॅटेगरीचे असाल किंवा तुम्ही जर आर्थिक दुर्बल घटकमधून भरला असाल, म्हणजे की ई डब्ल्यू एसमध्ये जर फॉर्म भरला असाल ई डब्ल्यू एसमधून, तर जर तुम्हाला ओ बी सीमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल, तुमच्याकडे जर ओ बी सीचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेट, तर तुम्ही caste certificate plus N C L म्हणजे की आपण त्याला नॉन क्रिमिलेयर म्हणतो, तर दोन्ही डॉक्युमेंटसोबत तुम्हाला समवेत या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म जे आहे ते अपडेट करू शकता व या आरक्षणाचा तुम्ही जे आहे या ठिकाणी लाभ घेऊ शकता, असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर म्हटलं आहे की यापूर्वी खुला तसेच आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गाकरता अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आपल्या आरक्षणाच्या प्रवर्गाबाबत सुधारणा करण्याची करण्या करावयाची झाल्यास त्यांनी उपरोक्त कालावधीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. सदरील लिंक फक्त अराखीव व आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांकरता खाली जे की कालावधीसाठी उपलब्ध राहील. म्हणजे की ही जी लिंक आहे तुम्हाला या ठिकाणी फक्त जे काही ओपन कॅन्डिडेट असतील किंवा ई डब्ल्यू एसमधून भरलेले कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठीच हे लिंक जे आहे ते ॲक्टिवेट असेल. जर तुम्हाला हे फॉर्म्स ओ बी सीमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर तर तुमच्याकडे जे की जात प्रमाणपत्र व जे की नाऊन क्रिमिलेयर असणं हे देखील महत्त्वाचं आहे.
म्हणण्यात आलं मित्रांनो या ठिकाणी.
आणि तथापि ज्या उमेदवारांकडे त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्ग प्रवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केले अशा इतर मागास प्रवर्गातील उमेदवारांकरता नव्याने अर्ज सादर करण्याची संधी खालीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. जी जाहिरात क्रमांक यांची एक आहे त्यामधील सर्व काही शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा या काही मूळ अटी आहेत ते जशाच तसे राहतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे की ज्या उमेदवारांकडे जे की नव्याने उपलब्ध झालेले कुणबी नोंदीच्या आधाराचे इतर मागास प्रवर्गाचे जे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांनी जे नव्याने अर्ज करण्याची संधी जे की उपलब्ध करून देण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे की या ठिकाणी फ्रेश कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. तर याची अर्ज करण्याची जी तारीख आहे जे की एकोणीस ऑगस्टपासून ती तेवीस ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आलेली आहे आणि यासाठी जो परीक्षा शुल्क आहे जो आपल्याला माहीत आहे नऊशे ते हजार रुपये तोच शुल्क तुम्हाला या ठिकाणी जो की लागणारा आहे. जे काही फ्रेश कॅन्डिडेट अर्ज करू शकता त्यांच्यासाठी नव्याने तारीख जी आहे एकोणीस ते तेवीसपर्यंतची ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली म्हटलं आहे की जे काही S C B C candidate आहेत वर्गाचे अथा अथवा इतर मागास वर्गाचे ओ बी सी जात प्रमाणपत्र मिळाले आहे, अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून दावा केलेल्या उमेदवारांना सामाजिक जे की एस सी बी सीचा आहे अथवा ओ बी सी विकल्प सादर न केल्यास सदर उमेदवाराचा जो ई डब्ल्यू एसचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. तसेच उपरोक्त कालावधीनंतर याबाबत करण्यात आलेल्या कोणत्याही विनंतीची जी की दखल घेतली जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. ज्या उमेदवारांनी महिला, पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन प्रकल्पग्रस्त व खेळाडू या समांतर आरक्षण प्रवर्गातून यापूर्वी आवेदन सादर केले आहेत, सदर आरक्षित पदे रद्द झाल्यामुळे मूळ जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अराखीव पदाच्या अटी व शर्तीची पूर्तता करणारा उमेदवारांचा अराखीव पदासाठी विचार करण्यात येईल असं जे आहे त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर म्हटलं आहे की उपरोक्त कार्यपद्धती सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचे आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल रीट याचिका क्रमांक जो काही आहे यांचा जो निर्णय आहे तो अंतिम राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. बाकी जे काही यांची पाच फेब्रुवारीची जाहिरात आहे ती जाहिरात जी आहे जी की जशाच तशी या ठिकाणी राहणारी आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी की होती माहिती जी की देण्यात आलेली आहे थोडक्यामध्ये, यामध्ये परीक्षेच्या तारखा किंवा काय म्हटलं आहे, तर जे नव्याने काही फ्रेश कॅन्डिडेट असतील ज्यांना अर्ज करायचा आहे ते या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. जर तुम्हाला अपडेट जर कळाली नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्या ठिकाणी देखील पर्सनली मेसेज करून आपल्याला विचारू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारू शकता. तर अशी होती माहिती. जर आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा मात्र विसरू नका. जर भेटा व्हिडिओच्या नेक्स्ट माहितीसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.